dharavi भारतातील सर्वात मोठी स्लम पुनर्विकासासाठी सज्ज आहे. लवकरच आशियातील सर्वात मोठी झोपडपट्टी अशी धारावीची ओळख पुसली जाऊन धारावी एक विकसित शहर म्हणून उदयास येईल. विकासाचा हा सूर्योदय होत असतानाच आता धारावीतील तरुणांना रोजगाराच्या अनेकानेक संधी उपलब्ध होत आहेत. धारावी उदयास आली ती विविध समुदायाच्या व्यवसाय आणि निवासी अशा एका मिनी इंडिया या स्वरूपातच. आजही धारावी आशियातील सर्वात मोठी झोपडपट्टी असतानाच एक महत्त्वाचे व्यवसाय केंद्र आहे. मात्र तरीही आवश्यक कौशल्याच्या अभावामुळे मोठ्या संख्येनं तरुणांना नोकरीच्या संधीची वाट पाहावी लागते. मात्र धारावी पुनर्विकास प्रकल्पाची उभारणी करणाऱ्या NMDPL या कंपनीच्या सामाजिक उपक्रम धारावी सोशल मिशनने धारावीतील तरुणांची अडचण आता मार्गी लावण्याचा विडा उचललाय. तरुणांना कौशल्य प्रशिक्षण देऊन प्रत्यक्षात नोकरीही देण्याचा शब्द त्यांनी पूर्ण केलाय. ते नेमकं कसं हे जाणून घेऊया लाभार्थी धारावीकर तरुणांकडूनच. कष्टाळू वृत्ती आणि आपल्या अनोख्या टॅलेंटमुळे देशभरात ओळखल्या जाणाऱ्या धारावीकरांच्या स्वप्नपूर्तीसाठी DSMच्या माध्यमातून नेहमीच नवनव्या संधी उपलब्ध करून दिल्या जातात. या अभ्यासक्रमानं माझ्या जीवनाला सकारात्मक कलाटणी दिली. भविष्यात नेमकं काय करायचं हा प्रश्न मला आणि माझ्या मित्रांना नेहमीच भेडसावत होता. पण आता आमच्याकडे कौशल्य आहे आणि हातात रोजगार देखील आहे. याचे संपूर्ण श्रेय DSMला देतो, अशा शब्दात यशस्वी उमेदवार अवनीश गुप्ता यानं आपल्या भावना व्यक्त केल्यात. धारावीकरांच्या सर्वांगीण विकासाचा ध्यास घेतलेल्या धारावी सोशल मिशनने धारावीतील युवकांसाठी विशेष कौशल्य विकास कार्यशाळेचे आयोजन केले होते. डॉन बॉस्को इंडस्ट्रियल ट्रेनिंग इन्स्टिट्यूटच्या सहकार्याने आयोजित या उपक्रमात गॅस पाईपलाईन फिटरचे प्रशिक्षण देण्यात आले. हे प्रशिक्षण 2 महिने चालले. गॅस पाईपलाईन फिटिंग हे काम छोटे वाटत असले तरी सर्वाधिक कौशल्यपूर्ण आणि प्रशिक्षित कर्मचाऱ्यांनाच देण्यात येते. अशा वेळी धारावीतील 11 उमेदवारांनी ही कौशल्य आत्मसात करून थेट महानगर गॅस लिमिटेडमध्ये कायमची नोकरी मिळवली आहे. विशेष म्हणजे यामध्ये 2 महिला उमेदवारांचाही समावेश आहे. यशस्वीरित्या प्रशिक्षण पूर्ण करून MGL मध्ये नोकरी मिळवलेल्या सोनाली रमेश हिनं DSMचे आभार मानले. ती म्हणते, गॅस पाईपलाईन फिटिंगच्या क्षेत्रात काम करण्याचा कधीही विचार केला नव्हता, मात्र या अभ्यासक्रमानं मला वेगळा आत्मविश्वास दिला, त्यामुळेच मी ही नोकरी मिळवू शकले. या क्षेत्रात अधिकाधिक महिलांनी देखील यायला हवे. डिसेंबर 2024 ते फेब्रुवारी 2025 या 2 महिन्यांच्या कालावधीत 21 तरुणांनी प्रशिक्षण घेतले. यावेळी प्रात्यक्षिकांसह थेट इंडस्ट्रियल ट्रेनिंगची संधीही उपलब्ध करून देण्यात आली. या प्रशिक्षणादरम्यान प्रशिक्षणार्थींना प्रत्येकी 5,000 रुपये मासिक विद्यावेतन देण्यात आलं. तर आता MGL मध्ये रुजू झालेल्या यशस्वी उमेदवारांना 15,000 इतकं मासिक पगार देण्यात येणार आहे. कष्टाळू वृत्ती आणि प्रशिक्षण घेण्याची जिद्द यातूनच या तरुणांनी यशाला गवसणी घातली आहे.
त्यामुळे हा प्रकल्प धारावीकरांना NMDPLच्या माध्यमातून केवळ नवं पक्कं घरच नाही, तर DSMच्या उपक्रमातून नोकरीच्या नव्या संधीही देत आहे. परिणामी या तरुणांचे भविष्य हे उज्ज्वल, सक्षम होत आहे.